लाईटच अजून खायला दिसत नाही. आयला का वहिनी, अहो कुठे इकडं?
अ? अहो अशीच आले होते शेत बघायला.
मग आता इथून काय घराकडे चाललाय काय?
हा आता दुसरं काय करणार? काय करता तुम्ही?
अहो ती ऊसाला पाणी द्यायचंय त्यासाठी बघतोय, पण ती लाईटच नाही आली.
हा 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 हा.
कॉक फिरवीत होतो, ते खालच्या तुकड्यात पाणी चालू आहे ना.
हा वय. हा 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 त्यासाठी का?
हा
बरं, बाकी कसं चालू आहे सगळं?
सगळं मस्त चाललंय.
हा.
आणि आता मला एक म्हणायचं होतं की दोन महिने पण दोन काय दीडच महिने झाले तुमच्या लग्नाला, आणि तुम्ही एवढं लवकर रानात यायला लागलात.
हो. नाही, मी असंच येत होते, म्हणजे थोडंसं काम होतं तिकडं रानातलं पण आमच्या, मग ते पण करणार आणि मग तसंच घरी जाणार तिथून सरळ.
अहो तेच मी म्हणतोय की तुम्ही तुम्ही पण आत एवढ्या लवकर काम करायला लागले का?
त्यात काय, कामाची आधीपासूनच सवय, त्याच्यामुळे एवढं काही नाही.
आमचं नाही बाबा असं, आम्ही आमचं लग्न झालं आमच्या बायकोला रानात सुद्धा लावणार नाही.
जाऊन द्यावं, आता काय करणार, नशिबी आले तर भोगायचंच की. <laughs> मग काय तर.
हा हा आणि त्यात- त्यातून तुम्ही शहरातल्या, त्यामुळे थोडंसं का आम्हाला आता वाईट वाटायला लागलं.
हा, शहरातलं म्हणलं तरी कामाची सवय असलीच पाहिजे ना.
हो ते पण बरोबर आहे बरं का.
हम्म, ते आहेच. अं, तुम्ही दिसत नाही बरं का मला इथं, मी इथून जात असते.
नाही नाही इकडे कसं असतं आता, हे शहर सरावर पान लावून द्यायचं, तिथं कोपऱ्यावर बसून मोबाईलमध्ये बोटं घालीत बसायची, नाही तर हे कोपऱ्यावर बसायचं.
हा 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 <laughs> हा हा हा.
दुसरं काय काम आहे, ऊस काय मोकराम पाणी सोडून दिलं तरी भिजतो, नाही तर घरी जाऊन एखादी झोप मारायची. पण मग हा मग काय म्हणतोय मी.
अरे म्हणजे हा ऊस तुमचा आहे का? हा का?
हा
चांगला आहे हो, मस्त हिरवगार आहे.
हा ऊस मस्त या,
हा, गोड बी असेल ना लय?
लय गोड असतो ऊस.
हा ना.
हा
हा. पण मी मी ऊस कधी लहान असताना खाल्ला होता, कारण मी शहरातली, ऊस कुठं खायला भेटतोय मला.
अहो मग काय करू, अं, देऊ का तुम्हाला ऊस?
हा द्या बरं मला, कारण की मला काही एवढं माहित नाही गोड कोणता फिका कोणता.
बरं थांबा एकच मिनिट, मला थोडं काम आहे, मी देतो लगेच. हा
अहो तुम्ही कशाला, मी घेते की आतमध्ये असेल ना, मी बघते.
बरं एक काम एक काम करा, तो का तिथं पलीकडे जावा, पलीकडे तिथं, हा तिथलं तिथलं हे हे आतमधला थोडा.
तिकडला गोड आहे का? बरं बरं, मग मी जाते आतमध्ये.
हा हा बघा तोपर्यंत मी हे- हा हा चालतं.
जर मला नाही सापडलं मी तुम्हाला आवाज देते मग. कुठं, इकडंच का?
हा हा ठीक आहे, तिथं आतमध्ये इकडे इकडे तिथं आत.
अच्छा इकडं.
हा बघा तिथं लांब कांड्याचं बघा, लांब लांब कांड्याचं बघा की.
अहो नाही नाही सापडते मला. अहो दिसतच नाहीये, या बरं तुम्ही बरं.
बरं एकच मिनिट हा.
हा द्या बरं मला शोधून. या.
अहो हे बघा किती भारी ऊस आहे, आहे का?
मानसी तर म्हणली शेतावर येते, कुठं दिसत नाही. अगं बाई, या हर्षलच्या ऊसात काय करतायत दोघं? सासूबाईंना सांगितलंच पाहिजे. ओ सासूबाई, ओ सासूबाई, इकडे या. अहो या ना लवकर.
काय झालं एवढं वरडायला तुला? हा आ, काय झालं?
अहो, ओरडायला म्हणजे इकडे झालंच तसं. ते बघा,
काय ग
अहो मानसी दिसती का हर्षलच्या ऊसात त्याच्या बरोबर?
बाई? आणि ऊसात काय करायला गेली?
सासूबाई ऊसात काय करायला जातात?
बाई, ही पोर अशी निघण असं वाटलं नव्हतं मला.
अहो मी म्हणलं, अहो मी म्हणलं एकटी आलीये तर तेव्हा बघायला जावं.
पण या हर्षदला कळत नाही का काय? हा, चल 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 चल, बघू आपण काय करते.
हा
चल,
या या इकडे या, चला.
बाहेर येऊ का?
अगं गवत आणायला आले असेल.
हा
अहो गवत आणायला कोण उसात जातं का? मला पाडलं असतं पार तुम्ही.
आता काय करा,
हे क- अं, आता मला हे तर छिलून द्या ना.
या या या, ते काय करा आता तुम्ही डायरेक्ट घरी घेऊन जा, राहिलेलं गायांना टाका बरं का.
हं.
जरा जरा चला, जरा हातात घ्या तुमच्या, काय कापत नाही ते आता.
अहो बोला ना काहीतरी.
अय मानसी, अगं काय आहे ऊसामध्ये तुझं काम?
हा
अहो वहिनी काकू,
हा,
काय ऊस मध्ये का?
काय वहिनी काय काकू?
अहो ते ऊस न्यायला आल्या होत्या, त्यांना खायला ऊस शहरातच नाही, त्यांना ऊस आवडतो म्हणून मला म्हणले जाता जाता भाऊजी मला ऊस द्या.
हा,
मग एवढं आत न्यायचं असतं का?
अहो भाऊजी ऊस आवडतो म्हणून मग काय ऊसात घेऊन जाता का तिला?
आ ऊस पाहिजे म्हणून ऊसात गेले.
अहो तुमचा तुमचा गैरसमज होतोय,
बाई कर्म ग बाई माझे फुटले.
आता तुला तर नाही अक्कल, तू इकडे पहिली,
आ
हा, इकडे ये, आवळा.
इकडे या तू येडी गबाळी.
एक मिनिट, धरता का हे ऊस?
जरा घेऊन जावं. हा
बाई ह्याला काय अवदसा सुचली होती काय माहित, शहरातली बायको करून आले आण ऊस करते, हिला काय कळाना ना वळाना. हे बघ, हे झाड घेऊन चालले.
काय
अरे तोडून तरी द्यायचं ना.
अहो तुमच्या आता घरी काय आहेत की म्हणलं गायांना वरच टाकते ना.
खाली ऊस आहे.
अरे तिला नाही अक्कल पण तुला पण अक्कल नाही का?
अहो आकलीचा काय विषय नाही यात.
अरे दुसऱ्याच्या बायकोला ऊसात घेऊन जातो का मग?
अहो तुम ऐका काय तुम्ही चुकीचा अर्थ काढता राव, ऊसात कसं काय लोकांची
अरे
गप तुला पेरू फेकून मारल.
बायको घेऊन जाईन?
तू शांत बस बरं हर्ष.
वहिनी मग तुमचा लय जरा
ए, तुला ऊस खाऊ वाटलं तर मला सांगायचं ना.
अहो जाऊ बाई, तसं नाही सासूबाई, तुम्हाला तसं वाटतं तसं नाहीये हो. मी फक्त ऊस म- मागितलं त्यांना, मग त्यांनी मला दिला.
तुला तर फारच अक्कल नाहीये.
काय अक्कल नाहीये, नॉर्मल गोष्ट आहे ही.
काय तुम्ही काकू,
अगं तुला माहितीये का गावात ऊसात जाणं म्हणजे काय असतं? बावळट.
काय असतं?
अहो जायचं जायचं असतं दुसरीकडे गेलो असतं का ऊसात कशाला नेलं असतं?
ए, ए, जरा तोंड बंद कर तुझं.
वाडा फेकलाय तिथं.
हा, अरे तुला कळतं का नाही काय?
तोंडाला आवर दे.
तुम्ही चुकीचा नका अर्थ
हा
अहो ह्यांची काहीच चुकी नाहीये.
करू. वा वहिनी जरा येऊ ऊस तुमचा जा घेऊन,
हा,
फेक तुझा ऊस.
आमचा पण घेऊन जा तुम्हाला.
मग इथला द्यायचं ना कडाचा, फार ऊसात नेलंस.
दे त्याचा ऊस त्याला, म्हणे माझा ऊस घेऊन
हा
अहो ह्या कडेच्या ऊसाला रोज पाणी जातंय, तो पानचट
जा.
हम्म, असं होय, आम्हाला
ऊस आहे, आतला गोड होता म्हणून तिकडचा काय म्हणलं.
हा बरा आतला गोड
शिकव तू.
काय तुम्ही
होता, तुला तर काही कळत पण नाही.
लोकांनी बघितल्यावर काय म्हणले असते होय ग? चार चौघ लोक आम्हाला नाव ठेवले असते.
जाऊन द्या लोकांना बघितलं, तुम्हीच बघितलं, तीच आता पंचायत झाली. हे जा बाबा वहिनी, सॉरी बाबा माझं चुकलं, तुम्ही जा ऊस घेऊन.
अहो पण अहो पण भा ह्यांच्या मनात काहीच नव्हतं.
इकडं ऐक, तसं काही केलं बिलं तर नाही ना?
आई
गप आहे, काय बी नको बोलू. घे ते उसान, चल निघ.
अहो तुम्हाला पण कळत नाही सासूबाई, आतमध्ये होते ते.
अगं जाऊन दे ना बाई,
चुप आहे गप, काय बी नको बोलू, लोक
अहो वहिनी काय
बास ना बाई, कवर त्यालाच हे करती.
बोबाटा करू. घे घे ते उसान, चल.
घे
लय
हे जाऊच
त्याचा ऊस,
ऊस खाऊ वाटला तर चल.
ऊसच घ्यायला गेले होते मी.
ऊस खाऊ वाटला हिला, लय ऊस खाणारी आली, मला सांगायचं सोडून खायच्या रानात.
तुमचेच लाड.
वहिनी थांबा तुम्ही इथं काय जाता?
काय तुम्ही भाऊजी?